दादा, माझा फोटो, माझा नंबर घ्या, माझा नंबर घ्या, माझ्या आई बापाला.
आत्ताच आपण हे व्हिडिओ पाहिले असतील आणि पोतराज कलावंतावरती एक अन्याय होत चाललेला आहे महाराष्ट्रामध्ये. एकंदरीत ह्या बाळ कलावंताचा म्हणजे पोतराज आहे म्हणून ते चोर आहेत असं मला ह्या प्रशासनाला प्रश्न विचारावासा वाटला. आणि रात्री अपरात्री प्रत्येक कलावंताला, महाराष्ट्रातल्या प्रत्येक कलावंताला कार्यक्रम झाल्यानंतर रस्त्याने प्रवास करावा लागतो. मग तो कशाही पद्धतीचा प्रवास असला तर मग तो प्रवास करणारा माणूस प्रत्येक गुन्हेगार आहे का, हा प्रश्न खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपस्थित झाला. या घटनेचा तर संदर्भ पाहण्यासारखा आहे आणि एकदम विचित्र असं म्हणजे काळीज हलवणारी गोष्ट घडली, खूप दुर्दैवी गोष्ट घडली. आणि ह्याचं सगळ्यात संपूर्ण आमच्या म्हणजे महासंघ, पोतराज महासंघ असू द्या किंवा संपूर्ण सर्वसामान्यापासून महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त व्हायला लागली. कारण ह्या गुन्ह्याची पार्श्वभूमी अशी होती की बाबा आमचे कलाकार बाळ पोतराज हे एका ठिकाणी कार्यक्रमाला गेले असता तो कार्यक्रम उरकून येत असताना ते रस्त्याने गाडी चालवत होते. मग काही अज्ञात लोकांनी त्यांचा पिछा केला. पिछा केल्यानंतर थांब थांब असं बोलले. बोलल्यानंतर ह्या बाल कलाकारांना ते कळालं नाही. त्यांना असं वाटलं की बाबा आमच्या पाठीमागं रात्रीचा प्रसंग असल्यामुळे काय चोर वगैरे लागले काय, म्हणून त्या लोकांनी आपल्या बालकलाकारांनी त्यातल्या एकाने गाडीचा थोडी ताणण्याचा प्रयत्न केला. केल्यानंतर ह्या लोकांना काही एक विचित्र संशय आला की हे चोर आहेत का काय असं वगैरे नाही का. तर पुढल्या गावामध्ये त्यांनी फोन करून सांगितलं की आंबेगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी ह्या प्रवास करत असताना त्या लोकांना ह्यांनी फोन केला की बाबा चोर यायला लागलेत, तुम्ही तिकडून या. आणि काय सांगावं की ह्या पोरांना एकदा नाही, दोनदा नाही, तीन तीन लाता मारल्या आणि त्यांची मोटरसायकल उलटून पाडली. आणि ह्या जमावानं हे जे काय असतील ते चार पाच गावगुंड, ह्या गावगुंडांनी एवढी बेकार मारहाण केली, एवढं बेदाम मारलं. तुम्ही त्या फुटेजमध्ये बघितलं, बाकीचे फुटेज वेगळेच आहेत. इतकी बेकार परिस्थिती त्या ठिकाणी झाली. ती लेकरू केविलवाणीने ओरडत होतं की मला फोन करू द्या, मी ह्या गावचा आहे, मी त्या गावचा आहे. पण कुठलीही दया असणाऱ्या त्या लोकांना आली नाही, त्या गावगुंडाला आली नाही. याचा प्रथम मी आणि माझ्या टीम पूर्ण संपूर्ण पोतराज महासंघ यांच्या वतीने पहिल्यांदा मी जाहीर निषेध नोंदवत आहे, जाहीर निषेध करत आहे. मग ह्या घटनेचा पाठपुरावा आपल्या इकडले तोरणे साहेब करत होते, कलाकार संघटनेचे अध्यक्ष आहेत RPIचे. मग त्यांच्याकडूनही व्हॉट्सअप ग्रुपवरती वगैरे बातमी फिरायला लागली आणि त्या बातमीमध्ये असा उल्लेख केला होता की चोर समजून पोतराजांना मारहाण असा काहीतरी उल्लेख होता आणि पुढं असं लिहिलं होतं की गुन्हा दाखल झाला आहे. मग म्हटल्यानंतर आता आम्ही जाहीर निषेध नोंदवण्याचा आपल्या संघटनेच्या महासंघाच्या वतीनं ते विचार केला होता, परंतु परिस्थिती वेगळीच आहे असं माझ्या कधी लक्षामध्ये आले ज्यावेळेस आपण महासंघाची स्थापना केली आणि तो व्हिडिओ इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल व्हायला लागला, तेव्हा रामजी साठे कराडकर हे पोतराज यांनी कृष्णा पवार आपले पोतराज महासंघाचे संपर्क प्रमुख आहेत यांना त्यांनी मेसेज केला इंस्टाग्रामवरती की ही अन्याय अत्याचारासाठी कुणी वाचा फोडणार आहे का, ह्या बाल कलाकारांसाठी, ह्या पोतराजांसाठी कुणी येणार आहे का? कारण ती लढाई साधारण 2 दिवस लढत होते आणि साधारण मला वाटतं की 24 तारखेला ही घटना घडली, 23 किंवा 24 तारखेला घटना घडली असावी बहुतेक. आणि तिथून 2 दिवस झालं तरी प्रशासनाने कुठली दखल घेतली नाही. अशा पद्धतीचं बोलणं स्वतः फोन करून रामजी कराडकर साहेबांनी आमच्या कृष्ण पवार यांना सांगितली. सांगितल्यानंतर तात्काळ कृष्ण पवार यांनी मला रात्रीच्या 11:45 वाजता संपर्क केला. संपर्क केल्यानंतर माझ्या घटना कानावर टाकली आणि ती घटना बघून आणि ते व्हिडिओ बघून अक्षरशः मन हेलावून गेलं. एवढं बेकार आणि एवढी एवढी चुकीची घृणास्पद अशी गोष्ट माझ्या समोर आल्यानंतर कुठल्याही माणसाचं काळीज हलन असा प्रसंग त्या ठिकाणी उभा राहिला. म्हणून आम्ही तातडीने, मी पटकन विचार केला आणि तातडीने निघायचा निर्णय घेतला. मग माझ्याबरोबर मी डायरेक्ट आमचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष बंटी कांबळे यांना संपर्क केला. संपर्क प्रमुख कृष्णा पवार यांच्याशी तर बोलणं झालंच होतं आणि आमचे <clears throat> Somnath Yadav पोतराज यांच्याशी संपर्क झाला. अनिकेत माने, शंकर माने आणि गणेश पागळे या टीमला घेऊन मी रात्रीच्या 1 वाजता असणाऱ्या कडेगाव सांगली या ठिकाणासाठी रवाना झालो. आणि झाल्यानंतर <clears throat> आमचे रामजी कराडकर या साहेब यांच्याकडं मी गेलो. सकाळी सर्व माहिती घेतली आणि आपल्या बालकलाकारांना बोलवून घेतलं. अक्षरशः त्यांच्याकडे बघत असताना डोळं पाणावलं आणि मन हललं, कारण त्या लेकरांवरती कवळ्या अंगावरती एवढे बेकार वन उमटले होते, डोळ्यामध्ये रक्त आलेलं होतं. असा प्रसंग तो त्या ठिकाणी माझ्यासमोर मला पाहायला भेटला. मग खऱ्या अर्थाने पोलीस प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आम्ही असणाऱ्या चिंचणी वांगी पोलीस स्टेशनला धाव घेतली. तिथले PSI आपले जाधव साहेब यांच्याशी भेट झाली. माझ्याबरोबर आमचे परममित्र म्हणजे अनिकेतजी साळुंके, सामाजिक कार्यकर्ते ते, आणि DPI जिल्हा युवक अध्यक्ष आमचे आकाश वाघमारे साहेब, बरोबर आमचे RPIचे कलाकार संघटनेचे अध्यक्ष सुनील तोरणे आणि सगळ्यांचेच आधारस्तंभ म्हणजे खूप जबरदस्त आमच्याबरोबर खांद्याला खांदा देऊन लढले आणि आमच्या बरोबर होते ते फकीरा पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष संदीप तात्या ठोंबरे साहेब यांनी खूप अनमोल असं सहकार्य त्या ठिकाणी केलं आणि सगळ्यांनी असणाऱ्या प्रशासनाला <clears throat> जाब विचारून असणारा गुन्हा नोंदवण्यासाठी भाग पाडलं आणि गुन्हा साहेबांनी नोंदवून घेतला आणि आमच्या सर्वांची दखल घेऊन आज त्या माझ्या बालकलावंतांना, माझ्या पोतराजांना कुठंतरी न्याय भेटलेला आहे. तरी शुक्रवारपर्यंत जरी पोलीस प्रशासनाने जर त्यांना अटक नाही केली त्या गावगुंडांना, तर महाराष्ट्र <clears throat> पोतराज महासंघाच्या वतीनं मी त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन आंदोलनाचा इशारा दिला आहे. तरी आमचे संस्थापक अध्यक्ष मनोजजी भडकवड असतील, दौलत उपाध्यक्ष दौलत कसबे असतील आणि पूर्ण आमची पोतराज महासंघाची टीम ही सर्व मिळून पुढं हा लढा कायम चालू ठेवणार आहेत. फक्त मला इथून मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की कलाकारला कुठली जात नसते, धर्म नसतो, भाव नसतो ना भेद नसतो. कलाकार हा कलावंत असतो आणि त्याच्या रक्षणासाठी जेवढं म्हणजे करता येईल तेवढं आमच्या पोतराज महासंघाच्या वतीनं आम्ही इथून पुढं वाटचाल करणार आहोत. आमच्या कार्यामध्ये आई लक्ष्मीचा आशीर्वाद आम्हाला लाभला आणि माझ्या लेकरांना, बाळ पोतराजांना न्याय भेटला, ह्याचं खरं तर एका अर्थाने मला समाधान आहे. परत एकदा महाराष्ट्रातल्या सर्व पोतराज बांधवांना विशेष करता माझं सांगणं आहे की तुम्ही एकत्र या, सर्वांनी एकत्र या आणि एक अशी महाराष्ट्राला वज्रमूठ बनवून दाखवा. जिथं जिथं अन्याय, जिथं जिथं कलावंतावरती अन्याय होईल त्या ठिकाणी आपण सर्वांनी एकत्र जाऊन त्या असणाऱ्या गोष्टीचा निषेध करून प्रत्येक कलावंताला न्याय देण्याचं काम आपल्याला करायचंय. आज सांगली जिल्ह्यामध्ये झालं, सातारा जिल्ह्यामध्ये होऊ शकतं, कोल्हापूरला होऊ शकतं, नगरला होऊ शकतं, पुण्याला होऊ शकतं, धाराशिवला होऊ शकतं, बीडला होऊ शकतं, संपूर्ण महाराष्ट्रात हे कुठं बी होऊ शकतं. कारण माझा पोतराज हा गरीब आहे, दुबळा आहे, रात्री अपरात्री येणं जाणं आहे, काही कुठली घटना घडू शकते. माझ्या पोतराज बांधवांवरती कुठलाही अन्याय होऊ शकतो. त्याच्यासाठीच आपण सर्वांनी एकत्र या. आपण असाच लढा कायम चालू ठेवणार आहे. माझ्या पोतराज महासंघाच्या वतीनं आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि हीच वाटचाल अशीच पुढे चालू राहावी आणि आई लखाबाईचा नावाचा भंडारा संपूर्ण महाराष्ट्रात उधळायची तयारी ठेवून आम्ही पुढे निघण्याचा निर्णय घेतोय. धन्यवाद. आपलाच लखन आण्णा ननवरे.